नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण आज मसाले भाताची रेसिपी बघणार आहोत. चार लोकांच्या मापाचा आहे, साधारणतः माप एका मापट्याचे तांदूळ आहेत. टोप खंगळून आपला टोप तापलेला आहे. आता सर्वप्रथम आपण याच्यात थोडं एक चमचाभर तूप टाकून घेऊयात. तूप छान तापलेलं आहे. आता आपण यात थोडी मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडून द्यायची. जिरे टाकूया. जे काही आपण खडे मसाले घेतलेले आहेत ते खडे मसाले इथे मी फक्त दोन तीन लवंगा, ल दालचिनी आणि मिरे घेतलेले आहे, दोन तीन दोन तीनच ते टाकून घेऊयात. आता तमालपत्र टाकलेलं आहे ते भाजून घेऊयात. आता आपण तेल टाकणार आहोत. आता आपण यात तेल टाकलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण याच्यामध्ये आले लसणाची पेस्ट टाकून घेऊयात. साधारणतः दोन कांदे लसणाचे आणि एक एक इंचाचा आला असेल एवढी पेस्ट आहे ती आपण यात टाकून घेऊयात. आता हे बघा, आता हे आले. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण आज मसाले भाताची रेसिपी बघणार आहोत. चार लोकांच्या मापाचा आहे, साधारणतः माप एका मापट्याचे तांदूळ आहेत. टोप खंगळून आपला टोप तापलेला आहे. आता सर्वप्रथम आपण याच्यात थोडं एक चमचाभर तूप टाकून घेऊयात. तूप छान तापलेलं आहे. आता आपण यात थोडी मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडून द्यायची. जिरे टाकूयात. जे काही आपण खडे मसाले घेतलेले आहेत ते खडे मसाले इथे मी फक्त दोन तीन लवंगा, ल दालचिनी आणि मिरे घेतलेले आहे, दोन तीन दोन तीनच ते टाकून घेऊयात. आता तमालपत्र टाकलेलं आहे ते भाजून घेऊयात. आता आपण तेल टाकणार आहोत. आता आपण यात तेल टाकलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण याच्यामध्ये आले लसणाची पेस्ट टाकून घेऊयात. साधारणतः दोन कांदे लसणाचे आणि एक एक इंचाचा आला असेल एवढी पेस्ट आहे ती आपण यात टाकून घेऊयात. आता हे बघा, आता हे आलं लसूण थोडंसं लालसर कलर आलेला आहे, तांबूस कलर, थोडा कढीपत्ता. आता यात आपण टाकून घेऊयात कांदा, एक मीडियम साईज कांदा एक पातळ उभे काप केलेले आहेत. आता याला सोनेरी रंग येईपर्यंत आपण मंद आचेवर भाजून घेऊयात. कांदा छान परतून घ्यायचा, म्हणजे भात जरी शिल्लक राहिला तरी कांद्याच्यामुळे खराब होत नाही. हे बघा, आपला कांदा इथे छान असा तांबूस रंग येईपर्यंत भाजलेला आहे. आता आपण आता याच्यात आपले मसाले टाकणार आहोत. इथे असे सगळे मसाले टाकून घेणार आहोत. आता हे आपण भाजून घेऊयात मसाले. मसाले टाकले की टोमॅटो टाकून घ्यायचा बारीक चिरलेला, म्हणजे मसाले करपणार नाहीत. इथे टोमॅटो टाकून घेते, त्याचबरोबर कोथिंबीर सुद्धा टाकून घेते मी. दोन मीडियम साईजचे टोमॅटो कापलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर आपण तेलात भाजून घेतल्यानंतर छान वास येतो. थोडीशी वरती टाकायला ठेवायची गार्निशिंग करायला. आता आपण याच्यात आपल्या भाज्या जे काही वाटाणे घेवडे आहेत ते टाकून घेऊया. टोमॅटो टाकल्यानंतर ना आता आपण यात बटाटा टाकूया. बटाटा साल काढून मीडियम साईजमध्ये कापून घ्यायचे. दोन बटाटे घेतलेले आहेत, धुवून स्वच्छ घ्यायचे. आता याला थोडं पाच मिनिटं फ्राय होऊन द्यायचं, थोडंसं मीडियम ह्याच्यावर. मसाले आपले घरचेच आहेत, हे टाकले. बटाटा वाईज फ्राय होऊन द्यायचा. त्याच्यात आता आपण थोडं मीठ टाकूयात. हे बघा, भाज्या छान आपल्या आतल्या शिजलेल्या आहेत. आता आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. तांदूळ पण आपण याच्यात चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि हा रेशनच्या तांदळाचा भात आहे, विकतचे तांदूळ नाहीत. काहींचं मत असतं की रेशनच्या तांदळाचा भात स्वच्छ होत नाही, व्यवस्थित होत नाही, तांदळात घाण असते, खूप स्वच्छ होत नाही. स्वच्छ तांदूळ धुवून घेतला की काही हरकत होत नाही भात करायला. अगदी छान होतो, छान फुलतो.
तांदूळ आपण आता भाजून घेणार आहोत या भाज्यांमध्ये आणि ह्या तेलामध्ये आपण व्यवस्थित. बघा आत्तापासूनच भाताला आपण तांदूळच भाजतोय पण वास किती छान सुटलाय. करत करतच वास खूप छान सुटतो. आता आपण हे बघा पाणी गरम करून ठेवलेलं आहे, उकळतंय पाणी. आता हे पाणी आपण तांदळामध्ये टाकणार आहोत. हे बघा तांदूळ आपले चांगले भाजून झालेले आहेत छान. भात तांदूळ भाजला ना भात छान होतो. भिजवले त्यामुळे तांदूळ जरा भाजते मी. बघा इथे पाणी ओतते, लगेच उकळी फुटते गरम पाणी टाकल्यानंतर. काही रेशनच्या तांदळाला भाताला भात करताना पाणी कमी लागतं, काही तांदळाला पाणी जास्त लागतं. आपल्या गावाकडच्या लोकांना बा घेवड्याचा भात म्हणा, पावट्याचा भात म्हणा, असे लोकांना खायला खूप आवडतात. तसंच आहे हे. आता आपण हे मसाले काढलेले आपल्या मिक्सरचं भांडं वगैरे आपण खंगळून भातामध्ये टाकूया. हे बघा ह्याला अगदी एक दोन मिनिटाच्या आतच ह्याला उकळी फुटलेली आहे. हा आपण लाल तिखटाचा भात केलेला आहे, हिरवी मिरची न घालता. काही जणांना हिरवी मिरची टाकलेला आवडतो, काही जणांना लाल तिखट टाकलेला भात आवडतो. प्रत्येकाच्या आवडीनिवडी कशा वेगळ्या असतात ना. तर आपण इथं लाल तिखट टाकलेला भात केलेला आहे, हळदही टाकलेला आहे. मी मागचा व्हिडिओ केला होता लाडूचा, राजगिरा लाडू, त्याला कॉपीराईट येतंय, तर फक्त गाणं बाहेरचं म्युझिक टाकलं होतं बाहेरचं. मग कमेंटमध्ये सांगा की काय करावं, गाणं टाकलं तर कॉपीराईट येत असेल तर काय करायचं. आता आपण याला उकळी आलेली आहे, आता आपण झाकण ठेवूयात. आपण बघूया भाताला थोडंसं थोडा हलवून बघूया. हे बघा छानपैकी आता हा भात शिजेल आपला एक पाच दहा मिनिटात. छानशी उकळी फुटली याला. आपण आता आणखी झाकण ठेवूया पुन्हा एक पाच दहा एक दहा मिनिटासाठी. आपण आता भाताला बारीक मंद आचेवर करून ठेवूया. भात कुठपर्यंत शिजलाय ते आता आपण पाहूयात. पाच मिनिटं तर झालेली आहेत. हे बघा आपला भात शिज थोडासा राहिलाय शिजायचा, शिजत आलेला आहे.